नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांचे अनुदान यापुढे DBT पोर्टलमार्फत जमा होणार आहे. सदर DBT पोर्टलवरती लाभार्थ्यांची माहिती अपलोड करण्यासाठी लाभार्थ्यांना यापूर्वी आधार कार्ड, बँकेचे पासबुक व त्यांचा मोबाईल नंबर तहसील कार्यालय उत्तर सोलापूरमध्ये जमा करण्याबाबत आवाहन करण्यात आलेले होते. परंतु बहुतांश लाभार्थी यांनी अद्यापपर्यंत त्यांची माहिती या कार्यालयास जमा केलेली नाही. तरी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी सांगितल्याप्रमाणे कागदपत्रे तहसील कार्यालय उत्तर सोलापूरमध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पूर्वी जमा करावी. सदर कागदपत्रे जमा न केल्यास आपले अनुदान जमा होणार नाही याची लाभार्थी यांनी नोंद घ्यावी. Thank you.